लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कौसे इंजिनिअरिंग वर्क शाँपचे कुलूप तोडून साठ हजाराचा मुद्देमाल चोरी. गंगाखेडच्या बसस्थानक रोडवरील घटना. गंगाखेड बसस्थानकच्या राष्ट्रीय महामार्गावरील असलेल्या भगवती कॉर्नर परिसरातील कौसे इंजिनिअरिंग वर्कशॉपच्या शटरचं कुलूप तोडून ब्रॉश ब्रुशची अज्ञात चोरट्याने चोरी केल्याची घटना समोर आली. चोरीला गेलेल्या ब्रॉश ब्रुशची किंमत साठ हजार रुपये आहे. ही घटना शनिवारी रात्री साडे अकरा ते रविवारी सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत घडली. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. गंगाखेड शहरातील मध्यवस्तीत असलेल्या बसस्थानक राष्ट्रीय महामार्गावरील भगवती कॉर्नर परिसरातील संतोष कौसे यांचे इंजिनिअरिंग वर्कशॉप दुकान आहे. शनिवारी रात्री नऊ वाजता दुकान मालकाने दुकान बंद करून घरी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी साडेनऊ वाजता दुकान उघडण्यासाठी दुकानाचे मालक आले. त्यांना दुकानाच्या शटरचं कुलूप तोडलेलं दिसलं. त्यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. इंजिनिअरिंग वर्कशॉपमधील पितळाचे ब्रॉश ब्रुश चोरीला गेल्याचं दिसून आलं. या ब्रॉश ब्रुश चोरीला गेल्याची किंमत साठ हजार रुपये आहे. हे ब्रॉश ब्रुश हे पाण्याच्या मोटरसाठी वापरण्यात येतं. ही घटना समजताच गंगाखेड पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विशाल बुधोडकर व त्यांच्या सोबतचे पोलीस पथकाने घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा केला. परभणीचे फॉरेन्सिक पोलीस पथक व श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले. या पथकात परभणीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Ramchandra Munje, P S I Annasaheb Pawar, police head constable Indrajit Singh Bawri, police Anil Kokulwar या पोलीस पथकाने घटनास्थळाची पाहणी केली असून श्वान चोरट्यांच्या जाणाऱ्या मार्गावर घुटमळत थांबलं. दुकान मालक संतोष कौसे यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.